का तू बघ, एवढ्या पावसात तुला घ्यायला आलो का नाही स्कूलला मी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता घरातली कामं बऱ्यापैकी आवरून झालेली आहेत आणि आता चाललेली आहे मी पिल्लूला घेऊन यायला. म्हणजे अजून आहेत 5 ते 10 मिनटं. तर मग म्हटलं चला एक छोटासा व्लॉग शूट करूया, कारण भरपूर दिवस झाले आपले काय बाहेरचे व्लॉग येत नाही. त्याचं कारण की आता सध्या जर कालचाच व्लॉग जर तुम्ही बघितला तर काल दिवसभर म्हणजे रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू होता आणि मग अशा वातावरणामध्ये लहान मुलांना वगैरे जर घेऊन गेलं तर त्यांना लगेच सर्दी, खोकला, ताप ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि ते कवर व्हायला पण भरपूर वेळ लागतो. त्याच्यामुळे मग सध्या आम्ही बाहेर जाणं पण खूप टाळतो. आणि पहिलं कसं सॅटर्डे संडेला मंदिरात वगैरे जायचं होतं, तिकडचे व्हिडिओ मी बऱ्याच वेळा प्रत्येक सॅटर्डे संडे तुमच्यासोबत शेअर करायची. म्हणजे जे कोणी आपले जुने फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांना माहीत आहे प्रत्येक सॅटर्डे संडेला मी बाहेर कुठं टेम्पलला वगैरे गेलो तर तिकडचे व्लॉग वगैरे शूट करून अपलोड करायची. पण आता एवढ्यात असं होतं बाळामुळे आणि वातावरणाच्या बदलामुळे आणि तब्येतीमुळं पण जास्त आम्ही कुठं बाहेर जात नाही. तर इथून पुढे जसं जसं कुठं बाहेर जाऊ मंदिरांमध्ये वगैरे तर ते मी तुमच्यासोबत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, पिल्लूचे बाबा पण 8 दिवस जे ऑफिस म्हणजे ऑफिसला वगैरे जातात तर त्या ऑफिसच्या टायमिंगमध्ये पण ते खूप थकून जातात. त्याच्यानंतर एक दिवस सुट्टी असते आणि त्या सुट्टीमध्ये परत बाहेर कुठं फिरायला जायचं म्हटल्यानंतर मग त्यांना पण आरामच मिळत नाही. आणि माझी पण मग वीकडेजमध्ये भरपूर धावपळ सुरू असते आणि मग एक दिवस सुट्टी मिळते आणि त्याच्यात पण कुठं बाहेर गेलं की मग तो पण एक दिवस आराम करायला भेटत नाही. त्याच्यामुळे मग सध्या आम्ही बाहेर वगैरे कुठं जात नाही. तरी पण खूप महिने झाले मंदिरामध्ये कुठं गेलो नव्हतो. आत्ता एवढ्यात तर काल परवा काय माहिती मी जो व्लॉग शूट करून तुमच्यासोबत शेअर केला होता स्वामी समर्थांच्या मंदिराचा आणि माऊलींच्या मंदिराचा, तर असा अचानकच मनात आला आता खूप दिवस झाले मंदिरात गेलो नाही, चला जाऊया म्हणून. तर म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं, प्लॅनिंग नव्हतं, काहीच नाही, पण दोघांच्या पण अचानक मनात आलं आणि मग आम्ही दोघेजणं मंदिरामध्ये गेलो, म्हणजे पिल्लू, मी आणि पिल्लूचे बाबा. तर मग तिकडचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. तर जे पुण्यात राहतात त्यांना माहीतच असेल पुण्यातील आळंदी येथील स्वामी समर्थांचं मंदिर. आणि तसंच इकडेच इकडच्या साईडला अजून एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे मॅगझिन चौकामध्ये, ते पण मंदिरा खूप छान आहे. त्या पण मंदिरामध्ये आम्ही नेहमी जातो. तर कुणाला जर म्हणजे असे बुक्स वगैरे पाहिजे असतील, देव ग्रंथ वगैरे, तर मॅगझिन चौकात जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे तर तिथं सगळ्या प्रकारचे बुक्स वगैरे मिळतात. म्हणजे गुरुचरित्रापासून बाकीचे जे ग्रंथ असतात ते सगळे ग्रंथ त्या ठिकाणी मिळतात.
तर इकडच्या एरियात जर कोणी राहत असेल तर आणि त्यांना जर ग्रंथ वगैरे काही पाहिजे असेल तर ते तिथून नक्कीच कलेक्ट करू शकतात. पहिल्यांदा मला पण नव्हतं माहिती, पण म्हणजे आता भरपूर दिवस झाले आम्ही आता तिकडे जातो, तर तिथे गेल्यानंतर मला कळलं की हां इथे हे सगळ्या प्रकारचे ग्रंथ मिळतात. कारण बऱ्याच वेळा आपण असे ओरिजिनल ग्रंथ वगैरे खूप ठिकाणी सर्च करत असतो पण आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला मला हे माहीत आहे तर तुमच्यासोबत शेअर करावं. चला आता पिल्लूला घेऊन यायचं टायमिंग झालं, मी त्याला घेऊन येते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चला तर आता चालले पिल्लूला घेऊन यायला, 10 मिनटं राहिले आणि बाहेर पावसाचं वातावरण पण आहे, थंडी पण भरपूर वाजते. आज पण परत पाऊस पडतोय असं वाटतंय, कारण वातावरण तर तसंच आहे, थंडी पण भरपूर आहे. कामं करता करता कधी स्कूलमधून त्याला घेऊन यायचा टायमिंग होतो ते कळत पण नाही. रोजचा दिवस असाच पटकन निघून जातोय. चला आता त्याला घेऊन येते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आले शेट नेहमीप्रमाणे. चल रे बाळा, इथंच 10 मिनटं जातात आमचे खाली पार्किंगमधून घरापर्यंत जायला, तर स्कूलपासून कधी पाय पाय यायचे शेट. चला इकडून लिफ्ट आली, मी चालले, गाडी पडेल. चल काय केलं आज स्कूलमध्ये? स्कूलमध्ये काय केलं बाळा आज?
बस तिकडे.
<laughs> आज ड्रेस दिला काय स्कूलमध्ये? कसला?
अरे डान्स कॉम्पिटिशन.
हो का, डान्स कॉम्पिटिशन. चला काढा शूज, काढा शूज काढा. मग
माकड धुळे, माकड धुळे, माकड धुळे.
चल आपण ड्रेस घालून बघू येतोय का तुला, नाही तर उद्या परत एक्सचेंज करायला. नळ बंद कर ना. नंतर खेळ, आधी चल बॅग ठेवून दे.
आधी बॅग ठेवून दे, कपडे चेंज कर. ते स्कूलमधून कपडे आणलेले दाखव मला, ते ट्राय करून बघू आपण. आधी कपडे चेंज कर, खाऊन घे, मग आपण आहे ना ते स्कूलमधून आणलेले जे ड्रेस आहेत ना ते हे करू. इकडे ये बेटा, डोर लावून घे. बाहेर एवढा पावसाचं वातावरण झालंय आणि रिमझिम रिमझिम पाऊस परत सुरू झालाय, त्याच्यामुळे घरात नुसता अंधार अंधार पडतोय. चला तर आता मी याचे कपडे वगैरे चेंज करते, याला खाऊ घालते. त्याच्यानंतर त्याचा स्कूलमधून एक ड्रेस आला, तो ड्रेस चेक करून बघते व्यवस्थित प्रॉपर येतोय का नाही, तर परत एक्सचेंज करून आणायला, आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चल रे चल लवकर, ठेवून दे आता बोलून, चल दे बोलून. आधी कपडे चेंज कर मग देते, आधी कपडे चेंज कर मग देते.
कपडे म्हातारे कपडे चेंज कर
काय करू? मला म्हातारे म्हणतो. नको. हा बघ आमच्या पिल्लूचा ड्रेस. कशाचा ड्रेस आहे बाळा हा?
पिल्लू.
नाही नाही, कशासाठी दिलाय स्कूलमधून?
माझ्या आंटीनी.
तुमच्या आंटीने दिलाय, पण कशासाठी दिलाय, म्हणजे कुठल्या प्रोग्रामसाठी दिलाय?
Dance program.
Dance कॉम्पिटिशनसाठी?
Dance competition.
मग कुठला डान्स आहे तुमचा?
ला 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 ला
ला ला ला ला करून दाखव ना.
ला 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 ला.
असं करता का? करून दाखव बरं.
Dance, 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 dance. Dance. 1 7 2 7 2 3
नीट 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 गाणं
ला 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 ला.
असं आहे का?
Dance, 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 dance.
बरं बरं ठीक आहे बस. परत पावसाला सुरुवात झाली. पावसाने
आंब्याच्या बनाच्या पावसात आली.
पावसात भिजलं.
भिजला का तू? बघ, एवढ्या पावसात तुला घ्यायला आलो का नाही स्कूलला मी?
हो. कुठं चालले?
घरी त्यांच्या.
काय करता?
झोपायला चालले घरी.
नाही.
मग?
नाही.
मग?
नाही.
मग कुठं गेले?
बसायला चालले.
हो का?
हो.
ओके.
घरी नाही. मला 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 मोठा डोसा पाहिजे.
हं?
मोठा डोसा.
डोसा?
मोठा.
आता आता नाही, आपण बनवू, नंतर बनवू.
मोठा.
हं?
मला.
हात नको घालू, चल घे खिडकी लावून, चल.
हा?
विंडो लावून घे, थंडी वाजायला लागली. डोक्यात टोपी घाल.
ये. कुठं आला? मला पावसात स्कूटी पण भिजली.
कंटाळा. हम्म?
स्कूटी भिजली.
हो.
काय भिजलं?
तू सांग.
स्कूटी.
अरे बापरे.
पावसाने झाड पण पानं पण सगळं भिजलं.
हो का?
हो, झेंडा पण भिजला.
किती पाऊस आला ना रे बाबा.
ए ए झेंडा पण भिजला.
हो, सगळंच भिजलं.
घर पण भिजलं.
हम्म.
भिजलं.
हम्म.
आता किती पाय पाय काय
ए, पाय नको काढू बाहेर.
पल्लो कावीन.
पडशील ना खाली.
पल्लावर कावीन.
दाखवू का?
पल्लो पडशील कावीन. पडशील कावीन.
नको काढू.
दाखव ना.
आता पाऊस पडतोय.
पाणी पडल्यावर कावीन. कावीन.
लागेल ना तुला.
लागल्यावर कावीन.
तू काय करेल मग खाली का?
हा मग कशाला असं प्रश्न विचारतो?
नको. पाणी आहे का खाली?
दिसतंय ना तुला? प्रश्न विचारू नको तू, गप्पा मार.
पाणी आहे. सगळीकडं पाणी आहे का?
तुला दिसत नाही का?
दिसतंय.
मग मला कशाला विचारतो? हे कसं बसले कार्टून इथं.
काय झालं?
हा इकडचा आमचा गॅलरी बेडरूमच्या विंडोचा व्ह्यू आहे.
पाण्याची सायकल चालू का?
नको बाबा, पावसात गेल्यावर ताप येईल ना तुला, सर्दी होईल ना.
सायकलला काय होईल मग? पावसात गेलं सायकलला,
सायकल भिजून जाईल तुझी,
सायकल भिजल्यावर काय होईल?
खराब होऊन जाईल.
चालता येणार का?
नाही ना, पावसात कसं चालवणार तू?
नाही चालणार.
मग
गाडी पण नाही चालणार ना?
नाही.
गाडी नाही चालत ना?
नाही.
सायकल काकांची सायकल नाही चालत ना?
नाही.
नाही ना.
कालपासून कंटिन्युअस पाऊस आहे. काल तर पूर्ण दिवस पावसातच
आपली गाडी चालती.
हो, भिजून जात अरे पावसात गेल्यावर. पावसात नाही जात कोण.
गाडी चालते आपली पावसात?
हो चालते.
चालते का?
हो.
ही गाडी चालते का?
गप रे बाबा तू.
चालते का? चालते.
कुठं जायचं पावसात? कोण नाही जात कुठं, घरात बसायचं असतं. पाऊस पडल्यावर बाहेर कुठं जायचं नाही, घरातच बसायचं. कळलं का?
ते मुलं कुठं गेले?
लहान मुलांनी कुठं जायचं नाही.
गार्डन मधले मुलं कुठं गेले?
मोठा झाला ना मग जा.
क्रिकेट मधले ते मुलं गार्डन मध्ये बाहेर मध्ये ते स्लायडिंग केले ते.
ते सगळे घरी. अरे ते सगळे घरी गेले बाबा. पाऊस येतोय ना, मग पावसात कशाला कोण खेळेल? तू जातो का पावसात खेळायला? तुला नेते का तुझी आई खेळायला बाहेर? नाही नेत ना?
नाही
मग त्या मुलांची आई कशी काय नेईल त्यांना? ते पण आजारी पडतील ना.
ना.
मग तू डोक्यात टोपी घाल, नाही तर मग विंडो मी लावून घेईन.
आजार पडला. पावसात आजार पडला का होईल? का होईल? का होईल?
काय होतं आजारी पडल्यावर?
खोकला येतो.
अजून
सगळं.
काय होतं आज?
त्या गाडीचा दरवाजा लावून घेतला त्यांनी पावसाळ्यावर.
मग
विंडो पण लावली. गाडीत काय करतात?
मला काय माहिती काय करायचं.
घरी घरी
चल आता झोपी लावते तुला. चल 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 चल, बंद करू दे, मला थंडी वाजायला लागली. चल चल.
नाही झोपायचं.
मग नको झोपू, पण हे लावू दे आणि मग बघत बस.
झोपायचं नाही ना?
हा, इथं बसून बघत बस. हा, पाऊस.
तू काय करते?
मी जाते, माझी कामं करते.
काम कर.
जाऊ का?
काय?
मी जाऊ काम करायला?
ऑटो पण भिजली ग.
हा, आता तुम्हाला दिवसभर हेच सांग, ही गाडी भिजली, ती सायकल भिजली.
ऑटो भिजली, ऑटो भिजली.
हो.
भिजली ग.
हो, भिजली.
वरच्या पण भिजलं, ते भिजलो. ते ऑटो अम्ब्रेला घेऊन आलो.
कोण आलं अम्ब्रेला घेऊन?
अरे खाली पी पी बिल्डिंग मध्ये लोक.
पी बिल्डिंग मधले लोक.
ते आले.
हो का? तुला बरं माहिती आहे पी बिल्डिंग आहे ती.
ऑटो कुठे चालली?
जा खाली जाऊन त्यांना विचारून ये, कुठं चालले तुम्ही.
कुठे चालले तुम्ही? घरी ना? झोपायला त्यांच्या. त्यांचे मेडन गावला.
चला, जायचं का आता आपण?
कुठं?
झोपायला.
नाही.
मग काय करायचं?
उठायचं.
का?
झोपायचं नाही.
मग काय करायचं?
अरे आज झोपायचं नाही.
आज नाही झोपायचं का?
नको ना. नाही झोपायचं.
चला आता पाऊस येतो. बापरे, पाऊस येतो.
आ? उठायचं.
नको, ते सिक्युरिटी काका तिकडे ना तिथे बसलं ना, इथे विंडोमध्ये बसलं ना तर ते शिट्टी वाजवतात खालून.
ते नको, झोपायचं नाही.
सिक्युरिटी काका. मग तू बस तिथे, मी चालले, बाय.
कुठं?
मी जाते बाबा, मला मला सिक्युरिटी काका रागवतील.
कुठं?
मी जाते.
नाही.
गॅलरीत नको बच्चा. बघ गॅलरीमध्ये तुला माहिती का सगळं पाणी पाणी झालंय बघ गॅलरीमध्ये, आहे का?
मला उघड.
नको बाबा, गॅलरीत खूप थंडी आहे. आमच्या गॅलरीत एवढी थंडी आहे ना, महाबळेश्वरला थंडी नसेल एवढी गॅलरीमध्ये थंडी आहे.
उघड.
गार हवा सुटली आहे.
ड्रेस भिजला.
हो, जाऊ दे, भिजू दे. आता मला ती कपडे काढून आणायची बाहेरची, पण मी जर डोर ओपन केलं तर पिल्लू जर बाहेर आलं ना तर घरातच यायचं नाही, ग्रिलवर चढून पाऊस बघत बसल. आणि एवढा पाऊस आणि एवढं वारं सुटले ना बाहेर. ए चल, नको जाऊ तिकडे. चला, त्याला झोपी लावते.
मला 5 मिनिटं खाऊ दे ग.
काय देऊ? काय देऊ? आणि पूर्ण दिवस आमचा असाच जातो. चला, बाय बाय. थांब थांब थांब, मला व्हिडिओ कट करू दे ना. थांब ना बच्चू, हा सोड ना माझा.